मित्रांनो नमस्कार. साबीया गोट फार्म मध्ये आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल 7शेळ्या. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला या पहा 7 मधल्या या दोन शेळ्या, बाकी सर्व पुढे पाहणार आहोत आपण. या दोन शेळ्या आहेत फ्रेश 8 दातावर, उंची 35 प्लस, 2 महिने गाभण. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे. टॉप क्वालिटी बीटल, 8 दात फ्रेश, उंची 35 प्लस, 2 महिने गाभण. यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही पण फ्रेश 8 दातावर आहे, उंची 39 प्लस, 2 महिने गाभण. 39 प्लस हाईटवर आहे ही, 8 दात फ्रेश, 2 महिने गाभण. यानंतर ही चौथी शेळी पहा, ही पण फ्रेश 8 दातावर, उंची 37 प्लस, 2 महिने गाभण. 2 महिने गाभण आहे ही पण, 37 प्लस हाईट, 8 दात फ्रेश. यानंतर ही पाचवी शेळी पहा, ही पण 8 दात फ्रेश, उंची 37 प्लस, 2 महिने गाभण. एकदम टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी आपल्यासमोर आहे, पाहू शकता आपण सर्व. यानंतर ही सहावी शेळी पहा, ही पण फ्रेश 8 दातावर आहे, उंची 38 प्लस, 2 महिने गाभण. 38 प्लस हाईट, 2 महिने गाभण, 8 दात फ्रेश, टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर ही सातवी शेळी पहा, ही 6 दात फ्रेश, उंची 35 प्लस, 3 महिने गाभण. 3 महिने गाभण आहे ही, 35 प्लस हाईट, 6 दात फ्रेश. तर संपर्क नक्की करा मित्रांनो अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.